पाणी आहे उशाला, पण प्यायला नाही घशाला. ही शोकांतिका आहे राधानगरी तालुक्यातील पिंपरीचीवाडी गावाची. राधानगरी तालुका हा अखंड महाराष्ट्रामध्ये पाण्याचा तालुका म्हणून समजला जातो. पण या राधानगरी तालुक्यामध्ये पिंपरीचीवाडी या गावांमध्ये तुळशी तलावाच्या दक्षिण बाजूला पाणी अगदी अर्धा किलोमीटर अंतरावर असताना सुद्धा राधानगरी तालुक्यातील कानकेकरवाडी, पिंपरीचीवाडी, खामकरवाडी व ज्योतिबा वसाहत येथे या ग्रुप ग्रामपंचायतीमधील गावाला पिण्यासाठी पाणीच नाही. शासनाने पाणी म्हणजे जीवन हेच आपले स्पंदन या म्हणीप्रमाणे ग्रुप ग्रामपंचायत केळोशी खुर्द या ग्रामपंचायतीला जलजीवन या योजनेतून 1.5 कोटी रकमेची पाण्यासाठी योजना मंजूर झाली. पण ही योजना सन 2022 साली या योजनेचे भूमिपूजन झाले, पण ग्रामपंचायतच्या थकीत पाणी बिलामुळे या गावाला पाईपलाईनसाठी वेगळा फीडर हा दिलाच नाही. म्हणून सौर ऊर्जेवर पिण्याच्या पाण्याची स्कीम मंजूर झाली असून सध्या या गावाला पिण्यासाठी पाणीच मिळत नाही. सन 2024 साली पावसानं तर मर्यादाच ओलांडली आणि या पाण्याच्या तालुक्यामध्ये या पिंपरीचीवाडी या छोट्याशा गावामध्ये पिण्यासाठी वनवन भटकावे लागले. या वाड्या म्हणजे दुर्गम भाग आहे आणि या दुर्गम भागामध्ये पोटाची उपजीविका भागवण्यासाठी शेतीवर अवलंबून राहावे लागते. पण पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करण्यामुळे ना शेतीचे काम करावे लागते ना पाणी मिळते. यामुळे महिला वर्गाला संपूर्ण दिवस पाण्यासाठी घालवावा लागतो. देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष पूर्ण झाली, तरीही या तिन्ही गावाने लाल परी नावाची गाडी पाहिलीच नाही.
नदी वड किस्त पाऊस जरी आलं तर बायका हिंडत्यात दारोदार, ह्याला ह्याच्या चावीला त्याच्या चावीला, त्या बी देत नाही ता.
मग स्कीम झाली गावाला का नाही?
स्कीम झाली आहे बघायला.
उन्हाळ्यापासून बंद आहे. स्कीम निघाली तर काय आदल्यामध्ये आणि खाल्लं की मग ते गावाला कुठं सोय आहे?
मग पाण्याची स्कीम तलावात आहे काय?
तलावात बघायला तेवढी दावा केली.
गावात कुठं आहे?
दावाय केली.
10 लाख मिळालं, 15 लाख मिळालं, काय त्याचा उपयोग?
तर काय सकाळानं फिरता पाण्याचा टाक नाही.
पाणी नाही गावात.
पाणी गावाला आहे का? 8 दिवसानं मिळतं, एकदा येतं एकदा नाही. पाणी गावाला नाही. पाऊस पाण्याला बायका कुठं गावा वड नदी वड्याशनी हिंडायच्या बघा तरी.
तलाव भरले एक.